मी लोकसेवक असून तुमची सेवा करायला तयार आहे, खासदार प्रणिती शिंदे यांचे प्रतिपादन. आता तुम्हाला हक्काचा खासदारच मिळालेला आहे, त्यामुळे कोणी तुमची कामे अडवली तर थेट मला सांगा. मी लोकसेवक असून तुमची सेवा करायला तयार असल्याचे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. त्या बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी कंदलगाव, अंत्रोळी आणि वडापूरसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधताना बोलत होत्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, माजी सभापती अशोक देवकते, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश जोकारे, रमेश आसबे, राधाकृष्ण पाटील, विकास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच चांद बाशा सय्यद, आनंदराव कोले, माजी सरपंच रावसाहेब पाटील, अनंत मेत्रे, चंद्रकांत निंगफोडे, चन्नप्पा साबा, शिवशंकर सोन्ने, ॲडव्होकेट रविकांत पाटील, अमीर शेख, नंदकुमार अंत्रोळीकर, मजनुद्दीन पठाण, सिद्धू बंडगर, नानासाहेब करपे, प्रकाश कोकरे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की आता इकडे तिकडे जायची गरज नाही, खासदारच तुमच्या घरातील आणि तुम्ही निवडलेला आहे. कोणतीही विकास कामे थांबणार नाहीत याची काळजी मी नक्कीच घेईन. मी चुकले तर माझा कानही धरण्याचा तुम्हाला अधिकार आहे. मी तुमच्याशी प्रामाणिक राहून काम करेन. मला तुम्हीच खासदार बनवलेला आहे आणि स्वार्थासाठी राजकारण कधीच करणार नाही. मला शेतकऱ्यांची सेवा करण्याचे सौभाग्य मिळालेलं आहे, असे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.